साहेबांनी स्वतःहून बदली मागितली त्यांच्या हेल्थ रिझनमुळे. आपल्याला कदाचित माहिती नसेल की एक वर्षापूर्वी त्यांना मेजर हार्ट अटॅक आलेला होता आणि त्याच्यामुळे ती दगदग जी आहे ती त्यांना पुन्हा छातीमध्ये थोडंसं दुखायला वगैरे लागलं. त्यांनी मला ताबडतोब फोन केला. मी त्यांना म्हटलं की नाहीतर मी त्यांना सोडलंच नसतं, परंतु एक हेल्थ रिझन असं असतं की त्यावेळेला तुम्हाला फॅमिलीबरोबर राहण्याची गरज असते आणि ते त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी हा मागून घेतलेला अधिकार आहे. त्यांची बदली कोणी करू शकत नाही जोपर्यंत जोपर्यंत मला एक सांगून दे.
पण दीपक भाई, एकच प्रश्न आहे त्याच्यावर.
बघा, मी स्वतः मुख्यमंत्री साहेबांच्या अतिशय जवळचा कार्यकर्ता, माझ्या जिल्ह्यातली बदली मुख्यमंत्री साहेब मला विचारल्याशिवाय करतील का? उलटं मीच पत्र दिलं होतं की यांच्या जागेवर अमुक काय जे काय असेल ते आम्हाला नवीन अधिकारी द्या, बरोबर आहे ना साहेब? बघा, एक मनुष्य जो तळमळून काम करतो तुमच्यासाठी, स्वतःचं हेल्थ हे नसताना तुमच्यासाठी तळमळून काम करतो, त्याला शेवटी काय तुम्ही त्याचं अगदी शेवट बघणार का?
एक महिन्यापूर्वी एक महिन्यापूर्वी
असं शक्य नाही. त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल माझं कुठलंही दुमत नाही. ते इथं नसते जिल्हाधिकारी म्हणून तर मी हा फॉरेस्टचा प्रश्न सोडवू शकलो नसतो, कारण त्यांनी महसूलमध्ये तळागाळातून काम केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला कोपरा न कोपरा त्यांना माहिती आहे, कुठे खोल आहे, कुठे पार्किंग होऊ शकतं. तुम्हाला असं पटणार नाही की त्यांनी अनेक वेळा गावामध्ये जाऊन मुक्काम केलेला आहे, कारण त्यांनी फील्ड ऑफिसर म्हणून सिंधुदुर्गमध्ये आपली करिअर बनवली आणि त्याच्यामुळे असा उत्कृष्ट अधिकारी जिल्ह्यामधून जाणं हे सुद्धा जिल्ह्याला एका तऱ्हेने सेटबॅक आहे. बघा, आमची ज्यावेळेला मी एकदम वित्त खातं माझ्याकडे होतं त्याला चांदा ते बांदा योजना एवढी इफेक्टिव्हली राबवू शकलो नाही, कारण तत्कालीन जिल्हाधिकारी तेवढे ॲक्टिव्ह नव्हते. आज मी करू शकलो कारण साहेब एवढे ॲक्टिव्हली काम करतात. त्याच्यामुळे बदली तर त्यांची कोण करू शकतो? त्यांनी स्वतःहून बदली मागितली आणि माझं एक
पण ते
एक महिन्यापूर्वी.
हो.
पण भाई
पण भाई.